नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर शुभांगी नारकर. आज आपण चर्चा करणार आहोत द्राक्षामधील एप्रिल छाटणी किंवा ज्याला आपण खरड छाटणी म्हणतो. द्राक्षामध्ये जे आहे ते दोन प्रकारच्या छाटण्या होतात, एक म्हणजे एप्रिल छाटणी आणि दुसरी म्हणजे ऑक्टोबर छाटणी. द्राक्ष हे जे पीक आहे हे पीक एक वर्षाचं पीक आहे. ह्या पिकामध्ये सगळ्यात जास्त मेहनत, सगळ्यात जास्त खर्च जर आहे तर तो कुठे होतो, तो म्हणजे द्राक्षामध्ये होतो. आणि द्राक्ष उत्पादनामध्ये जर बघितलं तर आपलं महाराष्ट्र नंबर 1 पोझिशनला आहे आणि त्याच्यानंतर जो आहे तो कर्नाटका येतो. तर द्राक्ष हे इकॉनॉमिकली इम्पॉर्टंट फ्रूट क्रॉप म्हटलं जातं. इकॉनॉमिकली इम्पॉर्टंट फ्रूट क्रॉप म्हणजे काय, की ज्याच्यामुळे आपल्या देशाला इन्कम होतो किंवा इन्कम मिळतो, अर्थव्यवस्था आपली जर बळकावते तर ते म्हणजे आहे द्राक्ष पीक. कारण की द्राक्ष हे फार मोठ्या प्रमाणामध्ये युरोपमध्ये किंवा वेगवेगळ्या देशामध्ये जे आहेत ते एक्सपोर्ट केले जातात. पण द्राक्ष पिकवणं हे पहिल्या इतकं सोपं राहिलेलं नाही आहे. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे आपण आपल्या प्रॅक्टिसेसमध्ये केलेला फरक. ज्या परंपरागत पद्धती होत्या त्या परंपरागत पद्धती कुठंतरी लुप्त पावत चाललेल्या आहेत आणि कुठेतरी अर्धवट नॉलेज असलेल्या ज्या टेक्निक्स म्हणा किंवा जिथं आपल्याला कोणीतरी काहीतरी येऊन सांगते की नाही असं केलं, एवढा जी गेला की एवढी साईज होती, एवढे होतं, पण नाही, हे सगळं चुकीचं आहे. जेवढा GA तुम्ही जास्त वापरताल तेवढ्या तुमच्या द्राक्षाची चव बदलते. तसंच तुमचे जे काही द्राक्ष आहेत ते एकदम कडक कठीण बनतात, त्यामुळं तोंडामध्ये त्याची साल राहते. असे वेगवेगळ्या प्रकारचे GAचे ॲडव्हर्स इफेक्ट पण आहेत. हे बघा, ज्याचे फायदे असतात त्याचे दुष्परिणाम पण असतातच. त्याच्यामुळं आपल्या महाराष्ट्रीयन लोकांना सवय कशी आहे माहिती आहे का, की ऊस गोड लागला की आपण मुळासकट खातो, पण हे अतिशय चुकीचं आहे. ज्या गोष्टीचा फायदा आहे तो जिथपर्यंत फायदा आहे तिथपर्यंत त्याचा फायदा घ्यायचा, कारण त्याच्या पुढे जेव्हा आपण जातो तेव्हा त्याचे तोटे आपल्याला सहन करावे लागतात. तर आता आज आपण जी चर्चा करणार आहोत ती म्हणजे एप्रिल छाटणीबद्दल चर्चा करणार आहोत, ज्याला आपण मराठीमध्ये खरड छाटणी पण म्हणतो. तर ही एप्रिल छाटणी जी आहे ही अतिशय महत्त्वाची आहे. या एप्रिल छाटणीवरतीच आपली ऑक्टोबर छाटणी अवलंबून असते. ऑक्टोबर छाटणीमध्ये आपण काय करतो, डायरेक्टली आपल्याला तिथं गड मिळतात, आपल्याला यील्ड मिळते. तर त्याच्यासाठी जर आपल्याला कुठं काम करायचे ते म्हणजे एप्रिल छाटणीमध्ये काम करायचे. आता ह्या एप्रिल छाटणीमध्ये, खरड छाटणीमध्ये आपण काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, कुठल्या कुठल्या गोष्टींवरती आपण लक्ष केंद्रित करून आपण काडी मॅच्युरिटीवरती लक्ष आपण जास्तीत जास्त दिलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टींवरती आपण चर्चा जी आहे ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तसंच आपण एक सिक्वेन्स बनवणार आहोत की ज्याच्यामध्ये आज ह्या छाटणीमध्ये आपण एप्रिल छाटणीच्या महत्त्व आपण बघणार आहोत. दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की एप्रिल छाटणीमध्ये डोळा फुटणे हा एक फार मोठी समस्या असते. आपण त्याच्यावरती नेक्स्ट व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत आणि त्याच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत ते म्हणजे काडी मॅच्युरिटीवरती. तर आता ह्या व्हिडिओमध्ये जे आहे ते आपण बघणार आहोत की एप्रिल छाटणीचं महत्त्व का असतं. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की एप्रिल छाटणी ही फार महत्त्वाची असते. आता होतं काय की ऑक्टोबर छाटणीमध्ये आपण गड घेतो. गड घेतल्यानंतर ती जी आपली वाईन आहे, जी आपल्या द्राक्षाची वेली आहे ती कमकुवत बनते. आता ह्या कमकुवत बनलेल्या वेलीला आपल्याला ताकद द्यायची आहे, परत तिच्यामध्ये तेवढी ताकद निर्माण करायची आहे. जर ताकद निर्माण झाली तर गड निर्मिती चांगली होणार आहे आणि गड निर्मिती झाली तर परत आपण ऑक्टोबर छाटणीमध्ये जास्तीत जास्त आपण माल काढू शकणार आहोत. त्याच्यामुळं एप्रिल छाटणी ही अतिशय महत्त्वाची आहे. आता हे झालं आपल्या यील्डच्या बाबतीत. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय की ते म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची कीड आणि रोग. वेगवेगळ्या प्रकारच्या किडी आणि रोगावरती जर आपल्याला कुठं काम करायचं आहे तर ते म्हणजे आपल्याला एप्रिल छाटणीमध्ये काम करायचे. कारण काय होतं की एप्रिल छाटणीमध्ये ह्या सुप्त अवस्था ज्या आहेत सगळ्या किडीच्या आणि रोगांच्या, त्या आपल्या बागेमध्येच बसलेल्या असतात, आपल्या वेलींच्या सालीमध्ये बसलेल्या असतात. तर तिथंच आपल्याला त्यांचा नायनाट करायचा आहे. जर आपण सुप्त अवस्थेत असलेल्या किडी आणि रोगींना जर आपण तिथंच जर नायनाट केला त्यांचा, तर आपल्याला पुढं ऑक्टोबर छाटणीमध्ये जेवढं आपल्याला 100% प्रॉब्लेम फेस करावे लागतात तेवढे प्रॉब्लेम्स आपल्याला फेस करावे लागत नाहीत. प्रॉब्लेम येतात, मी म्हणत नाही तुम्हाला की आपल्याला प्रॉब्लेम येणार नाहीत, आपल्याला डावणी येणार नाही, पावडर येणार नाही किंवा आपल्याला कुठल्याही प्रकारचा थ्रिप्स येणार नाही, असं नाही होणार. मिलीबग येणार आहे, सगळं येणार आहे. पण जिथं आपली बाग उद्ध्वस्त होत होती ती बाग आपली उद्ध्वस्त होणार नाही. आपल्याला ऑक्टोबर छाटणीमध्ये कमीत कमी 30% आपल्याला कुठल्याही किडी आणि रोगांना आपल्याला सामोरं जावं लागेल. जर आपण एप्रिल छाटणीमध्ये जर आपण व्यवस्थित काम नाही केलं तर आपल्याला 100% सामोरं जावं लागतं. मग तिथं अतिरिक्त आपला जो पैसा आहे तो केमिकलवरती जातो. एक्सपोर्टची बाग धरलेली असती ती बाग सोडावी लागती, त्याला लोकलवरती आणावं लागतं आपल्याला. मग ह्याच्यामध्ये काय होतं, आपलं अतिशय नुकसान होतं. हे नुकसान होऊ नये म्हणून आपल्याला काम कुठं करायचं आहे ते म्हणजे आपल्याला एप्रिल छाटणीमध्ये काम करायचे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी माझ्या प्रिव्हियस व्हिडिओमध्ये, म्हणजे ज्या अगोदर जर तुम्ही माझे व्हिडिओ जर बघितले असतील तर त्या व्हिडिओमध्ये मी सांगितले की छाटणी कशी करावी, छाटणी केल्यानंतर आपली पोत कशी भरावी, पांढऱ्या मुळांची कटिंग कशी करावी, हे पण अतिशय महत्त्वाचं आहे. ह्या सगळ्या गोष्टी करा. बायोलॉजिकल्सचा वापर आपल्याला जास्तीत जास्त करायला पण मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, मी ह्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला परत तेच सांगेल की बायोलॉजिकल्सचा वापर जास्तीत जास्त करा. बायोलॉजिकल्सचा वापर केल्यामुळं हे जे रिझल्ट्स तुम्हाला ॲटोमॅटिकली ऑक्टोबर छाटणीमध्ये मिळणार आहेत, कारण की बायोलॉजिकल्सला सेटल होऊ द्या, त्याला डेव्हलप होऊ द्या, कारण त्याला वेळ लागतो, तो इन्स्टंट रिझल्ट तुम्हाला दाखवणार नाही आहे. त्याच्यामुळे मी म्हणते की जर तुम्हाला रिझल्ट त्याचे बघायचे असतील तर आज तुम्हाला जे आहे बायोलॉजिकल्सचा वापर करावा लागेल. आता तुम्हाला एक उदाहरण देते मी. बघा, आंब्याचं झाड मी लावलं, मला आंबे खायला मिळणार आहेत का हो? नाही. आंबे खायला कुणाला मिळणार आहेत? माझ्या मुलांना.
तसंच जर आज तुम्ही बायोलॉजिकल्स वापरायला सुरुवात केली तर त्याचा आपल्याला फायदा निश्चितपणे जो आहे तो आपल्याला ऑक्टोंबर प्रुनिंगमध्ये आपल्याला दिसून येतो. त्याचे रिझल्ट्स खूप छान येतात. कारण काय होतं की जेवढं तुम्ही ॲझोटोबॅक्टर वापरताल, ॲझोस्पिरिलम वापरताल, मायकोरायझा वापरताल, ट्रायकोडर्मा वापरताल, बॅसिलस वापरताल, मेटारायझियम, व्हर्टिसिलियम, कारण ह्यांचे इतकं फार मोठ्या प्रमाणामध्ये काम आहे. हे डिसीज कंट्रोल करण्यासाठी म्हणजे कीड आणि रोग कंट्रोल करण्यासाठी पण काम करतात. आपल्या जेवढे वेगवेगळ्या प्रकारचे न्यूट्रिएंट्स आपल्या मातीमध्ये आहेत, खाण्याच्या स्वरूपात जे नाहीत ते झाडाला खाण्याच्या स्वरूपात करून देण्याचं पण काम कोण करतं, ते म्हणजे हे सगळे बायोलॉजिकल्स करतात. जेवढं तुम्हाला बायोलॉजिकल, शेणखत, गांडूळ खत जेवढं आपल्याला आपल्या बागेत आत्ता एप्रिल छाटणीमध्ये तुम्हाला टाकता येईल तेवढं टाका. तुम्ही बायोलॉजिकल्सचा मॅक्झिमम वापर करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एप्रिल छाटणीमध्ये साल काढा, साल काढून खोड ओलांडे धुवून घ्या, ड्रेंचिंग करा, केमिकलची ड्रेंचिंग करा, बायोलॉजिकलची पण ड्रेंचिंग करा, दोघांची पण ड्रेंचिंग करा. मी फक्त म्हणत नाही तुम्हाला की बायोलॉजिकलवरती तुम्ही अवलंबून राहा, पण तुम्हाला बायोलॉजिकल्सला आता आपल्याला बरोबर घेऊन जावं लागेल, कारण त्याच्याशिवाय आपल्याला गत्यंतर नाही. कारण की जेवढं द्राक्ष बागायतदारांना माहीत असेल की प्रत्येक वर्षी आपल्याला एक नवीन मॉलिक्यूल आपल्याला शोधावा लागतो, त्याचं कारण म्हणजे रेझिस्टंट डेव्हलप होतो. कारण सगळ्यात जास्त स्प्रे जे आहेत ते स्प्रे कुठे होतात, ते म्हणजे आपल्या द्राक्षामध्ये. त्याच्यामुळं आपल्याला काय करायचं आहे की हा रेझिस्टंट डेव्हलप होऊ नये म्हणून आपल्याला अल्टरनेटिव्ह वापरायचे आहेत. आपल्याला कंटिन्युअसली एकसारखं एकच मॉलिक्यूल कंटिन्युअसली वापरायचं नाही आहे. आपण ॲझॉक्सिस्ट्रोबिन बरोबर काय केलं, आपण तेच केलं, आपण कंटिन्युअसली त्याला वापरत गेलो डावणीसाठी आणि आता काय झालं आहे, तो चालत नाही, त्यामुळं आपण आता तो वापरू शकत नाही. मग दरवर्षी आपल्याला डावणीला एक क्वेश्चन मार्क असतो की आता कुठलं मॉलिक्यूल वापरायचं आहे. त्याच्यामुळं मी सांगते तुम्हाला की आत्ता ह्या एप्रिल छाटणीमध्ये जास्तीत जास्त काम कुठं करायचं आहे, ते म्हणजे आपल्याला काडी मॅच्युरिटीवरती आणि डिसीज आणि रोग, जे काही वेगवेगळ्या प्रकारची कीड आहे, डिसीज आहेत, रोग आहेत, ह्यांना आपण आत्ताच कसा आळा घालू शकतो, जे आपल्या ऑक्टोबर प्रुनिंगमध्ये रुद्ररूप धारण करणार नाहीत, ह्या सगळ्या गोष्टींवरती आपल्याला एप्रिल छाटणीमध्येच काम करायचे. एक थोडक्यात उदाहरण दिलं तर जेव्हा आपण बघा आता माझी परीक्षा आहे, माझी परीक्षा आहे म्हटल्यानंतर मला वर्षभर जर मी अभ्यास केला व्यवस्थित तर मला परीक्षेत सगळे पेपर व्यवस्थित जातील, मला मार्क्स चांगले मिळतील. पण जर तेच जर मी आत्ता माझा उद्या पेपर आहे आणि मी जर आज अभ्यास करायला लागले तर मला काय मार्क पडतील हो? काहीच नाही पडणार. तसंच आपल्या द्राक्षामध्ये पण आहे. एप्रिल छाटणी म्हणजे आपल्याला भरपूर चांगला अभ्यास करायचा आहे, तेव्हा आपल्याला ऑक्टोंबर छाटणीमध्ये आपल्याला मार्क्स चांगले मिळणार आहेत, म्हणजे आपल्याला आपली यील्ड चांगली मिळणार आहेत, आपल्याला गड चांगले मिळणार आहेत. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you so much. धन्यवाद.